एकदम सॉफ्ट आणि जाळीदार आपण इथं ढोकळा बनवतोय. 20 ते 25 मिनिटांमध्ये ढोकळा हा तयार होतो. अजिबात जास्तीची मेहनत लागत नाही. परफेक्ट साहित्य मी इथं सांगितलेलं आहे. लगेचच ढोकळा बनवायला सुरुवात करतोय. मिक्सरचा मोठा जार घेतला, यामध्ये 1.5 वाटी आपल्याला बेसन घ्यायचंय. चाळून बेसन इथं मी वापरलंय. यामध्ये 3 मोठे चमचे भरून आपण इथे तेल घेतो आहोत. तेल डार्क स्मेल असलेलं तेल वापरायचं नाहीये. त्यानंतर 2 चमचे आपण इथं साखर घेतली आहे. थोडं आपल्याला हिंग वापरायचंय, पाव चमचा. नंतर पाव चमचा हळद आपण घातली आहे. एक लहान चमचा लिंबू सत्व मी घेतले, म्हणजे 1 टीस्पून. त्यानंतर 0.75 कप आपण इथं पाण्याचा वापर करतोय. 1-2 वेळा हे जे बॅटर आहे ते फिरवून घेतोय आपण. आता बॅटर मी बाजूला ठेवतेय आणि एका कढईमध्ये स्टँड ठेवलेला आहे. स्टँड बुडेल इतपत पाणी घेतलंय. मध्यम आचेवरती आपण इथे झाकण लावून ही कढई अशीच ठेवतोय. इथं बॅटरमध्ये मी चवीनुसार मीठ घालतीये आणि 1 टीस्पून आपण इथं सोडा जो असतो खायचा तो आपण ऍड केलेला आहे. आता परत एकदाच आपण एक 8 ते 10 सेकंदासाठी फिरवून घेतलंय आणि टीनमध्ये आपण हे बॅटर काढून घेऊया किंवा तुम्ही कुकरचा डब्बा वगैरे असतो त्यात काढलं तरी काहीच हरकत नाहीये. बॅटर आपण लगेच कढईमध्ये ठेवतोय आणि लो फ्लेमवरती आपण इथे झाकून ही कढई 8 ते 10 मिनिटं ठेवणार आहोत. हा ढोकळा जो आहे तो आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. ढोकळा चांगला वाफवून घेतलाय, 10 मिनिटं मी ठेवला होता. थंड झाल्यानंतर आपण तो या टीनमधनं बाजूला काढून घेऊया. इथं तुम्ही बघताय परफेक्ट आपला जाळीदार ढोकळा मस्त तयार झालाय. बनवायला अतिशय सोपा आहे. मिक्सरच्या जारमध्ये बनवला तर पटकन बनतो आणि टेस्टला खरंच भन्नाट झाला होता. इथे कट करून घेतलाय, फोडणी देऊया. तेलामध्ये मी मोहरी घातली आहे. त्यानंतर उभ्या चिरून आपण इथे हिरव्या मिरच्या वापरतो आणि कढीपत्त्याची पानं जी आहेत ती पण मी घातली आहेत. आणि आपल्याला इथे अर्धा कप पाणी घालायचे, 1 चमचा साखर घालायची आणि हे जे साखरेचं पाणी आहे किंवा फोडणीचं पाणी हे आपण ढोकळ्यावरती काढून घेऊया. असं थोडं पाणी आपण ढोकळ्यावरती घातल्यामुळे ढोकळा खाताना आपल्याला घशामध्ये तो अडकत नाही किंवा कोरडा लागत नाही. अशी छान रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. भेटूया नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.